सकाळचे साडेसहा झाले, आता आम्ही निघतो आहोत.
नर्मदे हर. नर्मदा परिक्रमेचा आज आमचा सत्तेचाळीसावा दिवस. आज एकोणीस डिसेंबर. सगळे परिक्रमावासी सकाळी साडेसहा वाजता उठून सगळेजण आता निघत आहेत. सगळ्यांनी बॅगा उचलल्या आहेत. सकाळीचा आपला जे नित्यक्रम आहे सगळं आवरून आरती वगैरे करून आता निघणार आहोत. नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा आता रस्त्याला लागलो. सगळे परिक्रमावासी चालत आहेत. बघा, आता आम्हाला मांडवगडला जायचं आहे. मांडवगड पाहून मांडवगडच्या पायथ्याशी आश्रमाला संध्याकाळच्या मुक्कामाला जायचं आहे. नर्मदे हर. आजूबाजूला पूर्ण जंगल आहे बघा. सगळे परिक्रमावासी चालतायत, पुढं परिक्रमावासी आहेत. आजूबाजूला बघा सागवानाची झाडी आहेत. पूर्ण आता मध्ये थोडा रस्ता आहे. नर्मदे हर. आता बघा आम्हाला पगदंडी मार्ग लागला. आजूबाजूला पूर्ण जंगल आहे. त्या जंगलातून डोंगरातून हे बघा तिकडे या साईडला शेती आहे. शेतीमधून सगळे परिक्रमावासी चालत आहेत. शेतीच्या कडेने बघा पगदंडी मार्ग लागलाय. आम्ही दोघं तिघ जण पुढे चालत आहोत. आमचे बाकीचे परि साथीदार मागून येत आहेत. नर्मदे हर. नर्मदे हर. बघा, डोंगरामधून आम्हाला सूर्यप्रकाश दिसतोय. सकाळ सकाळी कोवळं ऊन आहे. सगळे परिक्रमावासी चालत आहेत.
मांडवगड झाडीतून चालत आहोत.
बघा कसा रस्ता लागतो आम्हाला. ते डोंगरातून परिक्रमावासी चालत आहेत. त्या दोन रस्ते लागले, तर कुठल्या रस्त्याने जायचं ते बघा. ज्या रस्त्याला जास्त पाय उमटलेले आहेत त्या रस्त्याने निघायचं. हे बघा इकडनं परिक्रमावासी येत आहेत. हे बघा इकडं घर लागले. हे बघा इकडं पुढं पण परिक्रमावासी चालत आहेत. नर्मदे हर.
मांडवगड गड चढत आहोत आता घाट पुढे डोंगर चढायचा आहे अजून चौदा किलोमीटर.
नर्मदे हर. नर्मदे हर.
आता चालत चालत हळूहळू चढावा लागलो.
नर्मदे हर. आता मग थोडा परत रस्ता लागलाय. आजूबाजूला पूर्ण जंगल आहे. सगळे परिक्रमावासी चालत आहेत. नर्मदे हर.
मांडवगड.
नर्मदे हर. आम्ही आता मांडवगड इथं पोहोचलोय. बघा, सगळे परिक्रमावासी मांडवगड चढतायत.
नर्मदे हर. हा बनाना है थोडं थोडं.
बघा मांडवगड. हे बघा, सगळे पर्यटक पण आलेले आहेत इथं, नर्मदा परिक्रमावासी पण आलेले आहेत.
इधर से इधर से.
नर्मदे हर. नर्मदे हर. हे बघा मांडवगड. हे बघा, इथून पाणी निघतंय.
हम्म.
हे बघा, हे राणी तलाव. इथून बघा, हे बघा
हे पा हे पाहण्यासारखं आहे. ते काय तिकडे पाहता.
तिकडं पाणी बघा कसं निघतंय. तिकडनं पाणी येतंय, इकडनं सरळ तिकडं जातं आणि त्या बाहेर निघतंय. बघा, तिथं फुलं टाकतायत. फुल बघा कसं जातंय.
थोडा पीछे हटो ना
नर्मदे हर.
दीदी.
जी आजी हळू चालते तिचं पहिलंच दर्शन झालं होय.
जय भोलेनाथ. नर्मदे हर.
हा, आमच्या दर्शकांना दाखवून द्या. इथं खाली उतरून असं दर्शनास नीलकंठेश्वर महादेव मंदिर, तो पाणीचा झरा आहे आणि खाली
पाटील बाबा फोटो घ्या ना तुमच्या ह्याच्यात.
आणि ते काय घाबरत आहेत का? टाळे वाजून तिकडे शिव शिव.
नाही, देवाच्या ह्याच्यात. फोटो घ्या ना तुमच्या. बरं, माझ्या ह्याच्यात घ्या.
तो
काय बघण्यासारखं फिरते पाहिजे होते, ते बसलेले आहेत ना.
नर्मदे हर. आता आम्ही मांडवगड बघून आता गड खाली उतरत आहे. बघा डोंगर कसा उतरायचा आहे आता, सगळा पगदंडी मार्ग आहे. इकडनं आलो, हे बघा नर्मदा परिक्रमावासी तिकडनं येत आहेत.
ओ चला की बाबा,
तर सरळ खाली उतरायचं आहे आता.
शिकले बाबा.
हा बघा डोंगर मार्गाने पायी पायी पगदंडी मार्गाने सरळ ते बघा तिकडं खाली उतरायचं आता.
वरती चढून तर आलो, आता उतरायचं थोडं अवघडच आहे. तरी सगळे परिक्रमावासी आता हळूहळू हळूहळू उतरणार. वा. इथूनच खाली किती खोल दिसतंय, तर उतरायला किती वेळ लागल. नर्मदे हर.